3 वर्ष झाले आम्ही गोव्याला जायचं गोव्याला जायचं करत होतो. शेवटी तो योग आला की गोव्याला यायचं.
मी 4 दिवस खूप मजा केली आहे.
आता आम्ही चाललोय पण जायची इच्छा नाहीये.
गोव्यामध्ये येऊन खूप चांगलं वाटलं.
असं वाटतंय की आता एक्सटेंड व्हावं.
ह्या ट्रिपमधला सेकंड पार्ट असा होता की मी सनराईज फर्स्ट टाइम एवढा भारी सनराईज बघितलाय.
बेस्ट पार्ट सगळेच होते. स्नो पार्क छान होतं, तिथला डान्स छान होता, नंतर फोर्टवरचा फोटो सेशन खूप छान होतं.
4 दिवस गोव्यामध्ये खूप मजा केली आहे. सह्याद्री वेडाने खूप छान ट्रिप प्लॅन केली होती.
स्नो पार्कमध्ये थोडंसं मजा मस्ती, कोण पडलंय दुसऱ्यांची मजा घेत होतो, कोण कसं धावतंय, कोण पडतंय.
ज्या गोष्टी माहीतही नव्हत्या जसं की कसिनो वगैरे त्यासुद्धा बघितल्यात.
आता या सगळ्यांसोबत आल्यानंतर जो काही मला फील आलाय तो खूप छान आहे.
त्याच्यामध्ये मला आवडलेला क्षण म्हणजे क्रूजचा, जो की मी पहिल्यांदा गेली, त्याच्यावरती जो कसिनो गेम होता तो मला खूप आवडला आणि तो मी खूप एन्जॉय केला.
जायचा दिवस आलाय, त्याच्यामुळे आज पण कंटाळा आलाय जायला. पण ते गेले 4 दिवस जे केली आम्ही माझी ती खूप मस्त होती आणि एक आठवण राहणारी होती.